नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फक्त शासकीय दालनात, शाळा महाविद्यालयांमध्ये, ग्रामपंचायतमध्ये किंवा विशिष्ट समाजाच्या घरामध्येच असतो. हे बदलण्याचं धाडस ओतूरच्या शेतकरी कुटुंबात जन्म घेतलेल्या कन्याने केलंय. महात्मा फुलेंच्या विचारांचा वारसा असणारे घर म्हणजे ओतूरचे भाऊ कोंडाजी डुंबरे यांचे आणि त्यांनी महात्मा फुलेंना साथ दिली. महात्मा फुलेंनी चार नंबरची शाळा जुन्नर तालुक्यातील ओतूर या गावी काढली. त्यामध्ये भाऊ कोंडाजी डुंबरे यांचे मोठे योगदान होते. सत्यशोधक समाज ही चळवळ याच डुंबरे कुटुंबाने आजही सुरू ठेवली आहे. याच कुटुंबांमध्ये प्राध्यापक आर बी डुंबरे आणि कृष्णाबाई डुंबरे यांच्या पोटी जन्म घेतलेल्या कुमुदिनी रवींद्र चव्हाण डुंबरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचा अनावरण महाड येथील आपल्या रायगड बंगल्यामध्ये केला आहे. घराघरामध्ये आंबेडकर, घराघरांमध्ये संविधान पोहोचवण्याचा वसा कुमुदिनी चव्हाण यांनी घेतलाय. राष्ट्र नेत्यांना आणि त्यांच्या विचारांना जाती धर्माच्या भिंती रोखू शकत नाहीत, असं त्या भिडस्तपणे बोलतात. आंबेडकर यांनी भारत देशाला आणि देशातील नागरिकांना काय दिले या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये भरलं गेले पाहिजे. राष्ट्रीय समानतेचे दैवत म्हणून घराघरामध्ये त्यांच्या प्रतिमेचा अनावरण झालं पाहिजे. कोकण विकास प्रबोधिनीच्या संचालिका, मॉडर्न इंग्लिश स्कूलच्या मुख्याध्यापिका सौ कुमुदिनी रवींद्र चव्हाण यांनी केलंय. याविषयी सामाजिक स्तरातून कुमुदिनी चव्हाण यांचं कौतुक होत आहे. kokanvarta news, Ratnagiri.
जय भीम, जय शिवराय. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आहे. त्याबद्दल प्रथमतः मी बाबासाहेबांना अभिवादन करते. देशामध्ये आज अभिवादन केलं जात आहे. मी कुमुदिनी रवींद्र चव्हाण साधी महिला आहे. मी छत्रपती शिवाजी महाराजांना, जे आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे, त्यांना मनापासून मानते. त्यांचा फोटो घरामध्ये आहे, त्यांचं स्थान माझ्या हृदयामध्ये आहे. परंतु मला असं वाटतं की ज्यांनी राज्यघटना दिली, आम्हाला जगण्यासाठी संविधान दिलं, त्या महामानवाचा फोटो घराघरामध्ये असला पाहिजे. नुसता सार्वजनिक ठिकाणी, शाळांमध्ये किंवा सरकारी ऑफिसांमध्ये हा फोटो नसावा, त्यांचं स्थान नसावं, तर ते प्रत्येक घरामध्ये असलं पाहिजे. कारण प्रत्येक मानवाला महामानव बाबासाहेब आणि महाराज हे समजले पाहिजे, त्यांचे विचार कळाले पाहिजे. त्यामुळे दुसऱ्याला ज्ञान शिकवण्यापेक्षा मी माझी सुरुवात माझ्या घरापासून करत आहे. आज बाबासाहेब आपल्याला सोडून गेलेत, परंतु त्यांचे विचार आपल्यामध्ये असावेत, आपल्या पिढीमध्ये असावेत, हा संदेश देण्यासाठी नव्हे तर माझ्या हृदयामध्ये ते आहेत. म्हणून आजच्या दिवशी मी बाबासाहेबांचा फोटो माझ्या घरामध्ये स्थापन करत आहे.
जसं महाराजांचं पूजा अर्चा होईल, महाराजांची स्थापना केलेली आहे, तसंच महामानवाची सुद्धा स्थापना मी आजच्या दिवशी ते करते.
राष्ट्र संविधान का है तू ही शिल्पकार, तूने ही सिखाया है समानता का सार. अपनी कलम से की है देश अर्चना, एक एक शब्द तेरा भीम गर्जना. साहिब मेरे भीमराव, साहिब मेरे भीमराव, साहिब मेरे भीमराव.
ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.